नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे अजून का आले नाहीत? चला तर मग नेमकं काय चाललं आहे पाहूया. शेतकरी मित्रांनो, हा प्रश्न जवळपास सगळ्या शेतकऱ्यांच्या तोंडी आहे. चला मग नेमकं काय झालं आहे ते सांगतो. सर्वात आधी शेतकरी मित्रांनो, नुकसानीचे पंचनामे झाले आहेत, पण सरकार पैसे देण्याआधी गावामध्ये महसूल विभाग पंचनामा करतो. अनेक ठिकाणी यादी अपडेट झाल्या नाही किंवा पंचनामे ऑनलाईन बसलेले नाहीत, त्यामुळे प्रक्रिया अडली आहे. तुमच्या गावाची अंतिम यादी तलाठीकडे नक्की द्या किंवा तपासून पहा. दुसरी गोष्ट म्हणजे निधी मंजुरीची प्रक्रिया चालू असते. अतिवृष्टीच्या भरपाईसाठी निधी जिल्हा प्रशासन, राज्य सरकार, वित्त विभाग अशा टप्प्याटप्प्याने हे पूर्ण व्हायरल झालेले असते. या टप्प्यांमुळे निधी येण्यास थोडा वेळ लागतो. व तसेच मित्रांनो, शेतकऱ्यांची संख्या जास्त असल्याने रकमेची तपासणी, खात्याची पडताळणी यामध्ये काही दिवस सहज जातात. त्यामध्ये तिसरी गोष्ट म्हणजे बँक खात्यामध्ये काही चुका असू शकतात. बऱ्याचदा पैसे मंजूर होतात पण खात्यामध्ये जात नाहीत, कारण आधार लिंक नाही, IFSC चुकीचा आहे, खाते निष्क्रिय, लाभार्थी नाव मिसमॅच झाल्यामुळे Mahadbt किंवा जिल्हा कृषी कार्यालयात तुमचे खाते अपडेट नाही का किंवा तपासणं खूप महत्त्वाचे असते. चौथी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो, भरपाई टप्प्याटप्प्याने दिली जात आहे. अनेकदा सरकार एका जिल्ह्यात आधी पैसे देते, नंतर बाकी जिल्ह्यांमध्ये देते. म्हणून काही गावांना पैसे आले असतात तर काहींना थोडा वेळ होऊ शकतो. हे पूर्णपणे निधी वितरणाच्या क्रमावर अवलंबून आहे. मग शेतकरी मित्रांनो, यावर तुम्ही काय करावे हे थोडे महत्त्वाचे मुद्दे आहेत. पहा तर talathi किंवा कृषी कार्यालयाकडे तुमचा पंचनामा आहे का नाही ते नक्की खात्री करून ठेवा. बँक खाते आधार लिंक 100% अपडेट ठेवा. जिल्हा पोर्टल आपले नाव लाभार्थी यादीमध्ये आहे का ते तपासावा. जर काही बरोबर असूनही पैसे अजून आले नाहीत तर ग्रामीण कृषी कार्यालयामध्ये अर्ज देऊन स्टेटस चेक करून ठेवा. सरकारचा दावा आहे की अतिवृष्टीच्या भरपाईचे पैसे लवकरच देण्यात येणार आहेत, पण प्रोसेस जास्त असल्याने थोडा उशीर होऊ शकतो. म्हणून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. अधिकृत अपडेटची पाहत राहा. कागदपत्रे व्यवस्थित ठेवा शेतकरी मित्रांनो. व तसेच मित्रांनो, आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण शेतकरी मित्रांनो, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण दररोज आपल्यासाठी घेऊन येत आहोत. त्यामुळे आपल्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व तसेच बेल आयकॉन प्रेस करायला सुद्धा विसरू नका. त्यामुळे काय होईल, दररोज आपण अपलोड केलेले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपल्याला नोटिफिकेशन येऊन पहिल्यांदा दिसते. धन्यवाद व जय हिंद, जय.